नमस्कार श्रोते हो, अमृत कलश या कार्यक्रमात आज आपण बोलूया नाट्य कलाकार श्री दीपक दत्तात्रय कामेरे यांच्याशी. सर, आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
सर, सुरुवातीला आपली कौटुंबिक पार्श्वभूमी, आपला जन्म कुठे झाला, आपलं शिक्षण कुठे झालं, याबद्दल आमच्या श्रोत्यांना काय सांगाल?
माझा जन्म कर्नाटक सीमेवर असणाऱ्या महाराष्ट्राच्या शेवटच्या गावी म्हणजे म्हैसाळ या गावी माझा जन्म झाला.
बरं.
खरं तर म्हणजे मी माझ्या आईवडिलांना नवसाने जन्मलो. आईवडिलांच्या लग्नाच्या नंतर ते सतरा वर्षांनी मी त्यांच्या पोटी जन्म घेतला, म्हणून कुलदीपकाचं नाव म्हणून माझं नाव दीपक हे ठेवण्यात आलं.
अच्छा.
माझं शिक्षण जिल्हा परिषदेच्या शाळेत म्हैसाळमध्ये झालं. माझं शिक्षण काही फारसं झालेलं नाही. म्हणजे आमच्या हायस्कूलमध्ये कर्मवीर विद्यालयात मी दहावीपर्यंत शाळा शिकले.
बरं.
तिथून पुढं काय मी कॉलेजला वगैरे मी गेलेलं नाही.
तुमचा परिचय वाचताना मला लक्षात आलं सर, आपण एकूण आजपर्यंत अठ्ठावीस नाटकात प्रमुख भूमिका केलेल्या आहेत आणि तीस नाटकांचं आपण डायरेक्शन सुद्धा केलेलं आहे.
हो हो.
तर आपल्याला आठवतं का सर की पहिल्या नाटकातली भूमिका किंवा डायरेक्शन केलेलं पहिलं नाटक, याबद्दल काय सांगाल?
हां, मी सहावीत शिकत असताना अपघातानं मी नाटकात आलो.
बरं.
वर्गातले म्हणण्यापेक्षा शाळेतले सगळे विद्यार्थी होते आणि आमचे गुरुजी गरडे गुरुजी म्हणून जे होते त्यांनी सगळ्या विद्यार्थ्यांना प्रश्न केला की कुणाकुणाला नाटकात कामं करायला आवडतं. प्रत्येकाने आपला हात उंचावून सांगितलं, पण मी मात्र गप्प होतो, कारण नाटक हे माध्यम कसं असतं, काय असतं हे मला मुळीच माहिती नव्हतं.
अच्छा.
पण या अगोदर माझे वडील बंधू कैलासवासी आप्पासाहेब यांनी संभाजी महाराजांची भूमिका चांगली केली होती आणि माझे ज्येष्ठ बंधू हे गरडे गुरुजींचे विद्यार्थी होते.
बरं.
त्यांनी म्हटले की तू का मागं, गुरुजी मला काहीच येत नाही नाटकातील, नसे ना का, पण तू या नाटकात सहभागी झाला पाहिजेस. म्हणून त्या नाटकामध्ये भाग घेतला. त्यावेळी एक नाटक होतं, म्हणजे निळूभाऊनी ते के केलेलं नाटक होतं. नाटकाचं नाव होतं पुढारी पायसे.
बरं.
या नाटकामध्ये मला सगळ्यात मुख्य भूमिका मिळाली ती रोंग्याची. आणि त्याच्यानंतर एक व्हरायटी शो म्हणजे गाण्यांचा जो कार्यक्रम असतो त्याच्यामध्ये मला एक कव्वाली मिळाली, पापाचा पैसा सुखाचा वाटतो खड्ड्यात घालतो कधी कधी. आणि एक कोळी गीत मिळालं, चांदा आला नभात नाव सोडू दर्येत, बसू दोघे नावेत राजा राणी.
बरं.
खरं तर माझं वय त्यावेळी साधारणतः तेरा वर्षाचं असेल, पण त्या भूमिकेचं म्हणजे खूपच म्हैसाळकरांनी कौतुक केलं.
बरं.
आणि त्या डान्सला, पण डान्स असं काही नव्हतं, कमरेवर हात ठेवायचा आणि नाचायचं, कवालीत पालथी मांडी घालायची आणि कवाली म्हणायची, पण लोकांना ती आवडली. मला पण मग नाटकाबद्दल गोडी वाटायला लागली. त्यावेळी मॅडम म्हैसाळमध्ये कोल्हापूरकरची मंडळी कलापथक सादर करण्यासाठी यायची.
बरं.
मलाही असं वाटायचं की आपण पण असं कलापथक जर आपण गावातलीच कलाकार कलावंत मंडळी घेऊन जर केलं तर काय हरकत. म्हणून मी माझ्या मित्रांच्या समोर हा प्रश्न मांडला. सुरुवातीला सगळ्यांनी मला वेड्यातच काढलं हो, कारण नाटक कसं असतंय, स्टेजवर जायचं कसं, स्टेजवर गायचं कसं, स्टेजवर बोलायचं कसं, हे माझं गाव खेडं असल्यामुळं तिथल्या माझ्या सवंगड्यांना माहितीच नव्हतं. तरी पण मी धाडस केलं. दोघाचं दो एक दोन माझे मित्र तयार झाले.
हं.
मग त्यावेळी काय असायचं की स्त्री पात्र जी आहेत ती पुरुष मंडळीच म्हणजे हां जुन्या काळामध्ये करायचे.
हां, जुन्या काळामध्ये पुरुषच करायचे. हं.
पण ते त्याच्यानंतर आम्ही दोन चार नाटकं केली, पण आणखी मनात आलं की नाही, आपण आता मुली या नाटकासाठी उपलब्ध करायला पाहिजेत.
हं.
मी सांगलीत दाखल झालो आणि त्यावेळी संध्या कुलकर्णी यांची माझी भेट झाली.
हं.
कारण बऱ्याचशा स्वागतगीतं म्हणण्यासाठी त्यावेळी संध्या कुलकर्णी या शा शाळेतून जायच्या.
बरं.
मी तिला विचारलं, अक्के अशा कोणी नाटकात काम करणाऱ्या मुली आहेत का गं तुझ्याकडं?
हं.
तू ये, मी सगळी व्यवस्था करते.
बरं.
त्यावेळी संध्या कुलकर्णींनी मला हसीना कवठेकर, उषा यादव, मंगलताई पाटील, त्याच्यानंतर मंगला बागल, राजश्री शिंदे अशा स्त्री कलाकारांची ओळख करून दिली.
हं. हं.
आणि त्या मुली आम्ही म्हणजे नाटकाच्या तालमीसाठी घेऊन म्हैसाळ येऊ लागलो. हळूहळू बऱ्याचशा सुधारणा करत आम्ही नाटकं सादर करू लागलो.
हं.
खरं तर लाईटची अशी काय व्यवस्था नसायची.
हं.
एक चार पाच जर्मनी फोकस असायचे, त्याच्यामध्ये दोनशे वॅटचा अंबल लावलेला आणि त्या जर्मनी फोकसला वेगवेगळ्या रंगाची कागदं, म्हणजे ज्याला जिलेटिन का काय असं म्हणतात, ते पेपर लावायचे.
हं. हं. बरं.
मग एखादा म्हणजे असा हृदयद्रावक प्रसंग असेल किंवा काय, त्या त्या अनुषंगानं निळा, पांढरा, पिवळा असा लाईट मारायचा.
हं. बरं.
म्हणजे बटनाच्याद्वारे त्या लाईटची उघडझाप व्हायची.
हं, हं.
संगीत फक्त एक हार्मोनियम असायचं, एक ढोलकी असायची, एक डप असायचा.
हं. हं.
बँडमधला बँड मास्तर हा क्लोरोनेटला बसायचा, हौशी मंडळी यायची, कोणी टाळ घ्यायचं.
हं, हं.
अशा पद्धतीनं संगीताची म्हणजे सगळी तयारी असायची.
हं, हं.
असं करत करत सुधारणा होत गेली. मग त्यानंतर मात्र मी कोल्हापूरच्या मोरे बंधूंचा म्युझिकल आकाश नाईट हा कार्यक्रम बघितला.
अच्छा. बरं.
मोरे बंधूंचं एक विशेष असं होतं की जसं पडद्यावर तसं स्टेजवर.
हं.
आता म्हटलं बरीचशी सामुग्री लागणार, लाईट्स लागणार, पुन्हा डान्स जसेच्या तसे घ्यावे लागणार, हे होईल काय?
हं.
मग जायचं, सिनेमा बघायचा, तसं करण्याचा प्रयत्न करायचा.
हं.
आणि मॅडम करता करता आम्ही कोल्हापूरशी टक्कर द्यायला तयार झालो.
हं. अच्छा.
स्वतः प्रकाश मोरेंनी सांगितलं की तू आलास रे, आमच्यापर्यंत पोचलास. दरम्यान मी स्वतः एक नाटक लिहिलं आणि का कुणास ठाऊक विषय पण डोक्यात घोळत होता.
आणि मी सौभाग्य लेणं हे माझं एकमेव नाटक आठ दिवसात लिहून पूर्ण केलं. हो, हो, हो.
अच्छा. अ, सर, अ, तुमच्या बोलण्यातनं मला जाणवलं की तुमच्यामधला कलाकार आहे म्हणजे त्याला खरी संधी मिळाली ती सहाव्या वर्गामध्ये.
हो.
म्हणजे तुम्ही नाटकात पहिल्यांदा काम केलं आणि तुम्हाला तिथेच गाण्याचा पण चान्स मिळाला.
हो. हो.
अच्छा.
हां.
अ, सर, अ, मला विचारायची इच्छा इथे की जसं आता जिल्हा परिषदेकडून लोकरंजनातून लोकशिक्षण देणारे गाडगे बाबा, त्याच्यानंतर ग्रामस्वच्छता अभियान, दारूबंदी, लेक वाचवा आदी कार्यक्रमातही आपला भरपूर सहभाग आहे.
हां. हां. हो.
तर सर, तुम्ही याकडे कसं काय वळलात?
सहज म्हणून जिल्हा परिषदेमध्ये आलो होतो आणि हा कार्यक्रम करणारी मंडळी तिथे जिल्हा परिषदमध्ये आली होती.
अच्छा.
त्यांच्या म्हणजे त्यांच्याजवळ ढोलकी, पेटी वगैरे होती. मी त्यांना सहज विचारलं की हे काय, कशासाठी, कुठं?
हं.
कारण जिथं वाजते तिथं मी मॅडम जायचा, विचारायचा कशाच्या संदर्भात.
बरं. हं, हं.
त्यांनी सांगितलं की आम्ही समाज प्रबोधनाचं काम करतो आणि असं असं एवढं आम्हाला मानधन मिळतं.
हं.
त्याच्यानंतर जाण्यायेण्यासाठी जिल्हा परिषदच वाहनाची व्यवस्था करते, एक वेळचं जेवण देते, थोडंसं मानधन देते.
बरं. हं.
मी पण विचारलं की आम्ही पण करू का? मग त्यावेळी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांनी आम्हाला मान्यता दिली आणि आम्ही गावोगावी लोकरंजनातून लोकशिक्षण करण्याचे कार्यक्रम करू लागलो.
हं. अच्छा. अं, आतापर्यंत बरेच कार्यक्रम झाले असतील सर.
हां मॅडम.
तर सांगली जिल्ह्यातच झाले की बाहेर पण केलेले आहेत?
नाही बा, म्हणजे सांगली, कोल्हापूर आणि पुणे जिल्हा या ठिकाणी आमचे बरेचसे कार्यक्रम झाले मॅडम.
अच्छा. हं. हं, हं.
हां, आणि प्रतिसाद मात्र लोकांचा सगळ्याच्या सगळ्या जिल्ह्यात, भले तो शहरी भाग असो, भले ग्रामीण भाग असो, सगळ्यांना त्याने आम्ही केलेले कार्यक्रम आवडायचेच.
हं. हं, हं.
हां.
अच्छा. अ, सर, तमाशातील अनेक अ, वगनाट्यांचं पण आपण दिग्दर्शन केलेलं आहे.
हो मॅडम.
तर याचा अनुभव कसा होता, याबद्दल काय सांगाल?
तमाशा ही लोककला. खरं तर अडाणी अडाणीच कलाकार, अडाणीच मालक, सगळे अडाणीच असतात.
हं.
त्यावेळी तमासगिरांचं म्हणजे एक पत्र यायचं, असं असं एक वगनाट्य बसवायचं आहे आणि तुम्ही जरूर या.
हं. अच्छा.
त्यावेळी कशाचीही पर्वा न करता मी त्या वगनाट्य ज्या ठिकाणी म्हणजे त्यांचं ऑफिस आहे त्या ठिकाणी जायचा.
हं.
तिथं माझं म्हणजे अगदी म्हणजे स्वागत व्हायचं.
हं.
अडाणी मंडळी, मी कुणीतरी मोठा बा माणूस आहे अशा पद्धतीनं जो तो अदबीनं बोलायचा.
हं.
तमाशाचे फडमालकसुद्धा अदबीनं. मी स्क्रिप्ट घ्यायचा, वाचायचा, त्याचा अभ्यास थोडासा एक दोन दिवस करायचा.
हं.
आणि म्हणजे कसं तमाशाचं कसं असतंय, गण गवळण बतावणी आणि त्याच्यानंतर असणारं नाटकासारखं वगनाट्य.
हं.
त्या वगनाट्याचं दिग्दर्शन मी करायचा. मी कैलासवासी शिवराम बापू बोरगावकर, कैलासवासी काळूबाळू, याशिवाय कैलासवासी विठाबाई भाऊ मांग नारायणगावकर यांच्या तमाशातून वगनाट्यांचं दिग्दर्शन केलं.
हं.
पण कलेला कधी नाही म्हटलं नाही. या दरम्यान मला रा म्हणजे राहण्यासाठी मला खोली द्या, सुखसोयी द्या असं सुद्धा मागित नाही.
हं.
या तमाशाच्या ह्याच्यामध्ये आठ दहा दिवस राहताना मी मॅडम ट्रकमध्ये झोपलो.
कणात अंगावर का पांघरली, पण मी कलेला कधी नाही म्हटलं नाही मॅडम.
हं, हं. हं, हं. अ, सर, तसंच आपण भजनी मंडळातूनही समाज प्रबोधनाचं भरपूर काम केलेलं आहे.
हो, हो, हो.
तर हा भजनी मंडळ तुमचा स्वतःचा आहे, त्याच्यामध्ये किती लोकं आहे आणि अ, त्याची प्रॅक्टिस वगैरे तुम्ही कुठे करता आणि आजही ते काम सुरू आहे का?
हो, अ, म्हणजे कसं आहे मॅडम, की साधारणतः श्रावण महिन्यामध्ये भजनांना जास्त मागणी असते.
हां.
समाज प्रबोधन करत असताना आता खरं तर समाज प्रबोधन अ, आमच्या अगोदर म्हणजे संत ज्ञानेश्वर म्हणा किंवा संत तुकारामांनी इतकं लिहून ठेवलेलं आहे की तेच जरी आपण पुढं चालवलं तरी आपण काही वेगळं करण्याची सुद्धा गरज नाही.
हं. हं. हं.
त्यांचेच विचार आम्ही लोकांच्या समोर मांडतो, काही भजनं गातो, काही जुनी संत तुकारामांची भजनं असू द्यात, एकनाथ महाराजांची भारुडं किंवा गा गवळणी असू द्यात, या पद्धतीनं आम्ही समाज प्रबोधनाचं काम करतोय मॅडम.
हं. अच्छा. हं, हं. अच्छा. सर, अनेक ऑर्केस्ट्रामधनंही आपण गायनाचं कामसुद्धा केलेलं आहे.
हो. हो, हो.
तर इथला अनुभव कसा होता आणि हे किती वर्षापासून आपण करताय?
मॅडम, त्यावेळी एक म्हणजे अशी पद्धत होती की ऑर्केस्ट्रा म्हणजे काही फारशी मोठी वाद्य नसायची, पाच सहा सात अशीच वाद्य असायची, एक दुसरी गायिका असायची, एक दोन गायक असायचे, मोजक्याच म्हणजे सात संगतीत आम्ही गायचं.
हं. हं. बरं.
त्याच्यानंतर म्हणजे आमची एक रजिस्टरच म्हणजे अशी हे होती की म्यु त्रिमूर्ती म्युझिकल नाईट या संस्थेतर्फे आम्ही ऑर्केस्ट्राचे सुद्धा कार्य कार्यक्रम केले.
हां.
सांगलीतील शरद शहा यांच्यासुद्धा मेल्डी मेल्डी या ऑर्केस्ट्रातून मी गायले.
अच्छा.
हां.
बरं. सर, गीत लेखनही आपण भरपूर केलेलं आहे.
हो, हो.
तर आमच्या श्रोत्यांसाठी एक दोन ओळी गुणगुणू शकाल आपण?
गीत म्हणण्यापेक्षा मी एखादी गवळण म्हटली तर मॅडम चालेल?
बरं, बिलकुल चालेल सर.
गवळण आहे एक गाव बारा भानगिडे या चित्रपटातील संगीतकार राम कदम यांनी स्वरबद्ध केलेली आणि जयश्रीताई गडकर यांच्या चित्रित झाली.
बरं. बरं.
बावरली कशी गवळण राधा, बावरली बावरली कशी गवळण राधा बावरली, जलभरण्या यमुना गेली, शीळ खुणेची ऐकू आली, रोमांचित काया थरथरली, बावरली कशी गवळण राधा बावरली.
वाह! क्या बात है.
मॅडम, तुम्हाला कलेविषयी सांगताना इथं एक माझ्या घराच्या विषयी एक गोष्ट नमूद करावीशी वाटते.
बरं.
कलेचा वारसा सांगणारं आमचं महाराष्ट्राच्या सीमेवरचं शेवटचं गाव म्हैसाळ.
हं.
म्हैसाळला सर्कसचं आगार म्हटलं जातं आहे.
हं.
तशा म्हैसाळच्या एकूण मॅडम तीन सर्कशी.
हं.
पहिली सर्कस देवल सर्कस, दुसरी सर्कस ग्रेट बॉम्बे सर्कस आणि तिसरी सर्कस प्रभा सर्कस.
अच्छा.
त्या त्यापैकी ग्रेट बॉम्बे सर्कस ही माझ्या घरातलीच.
अच्छा.
देवल सर्कसमध्ये माझ्या काकांनी आणि वडिलांनी कामं करून इसवी सन एकोणीसशे वीसमध्ये कराची पाकिस्तानमध्ये ग्रेट बॉम्बे सर्कसची स्थापना केली.
हं. हं.
त्यावेळी हिंदुस्थान आणि पाकिस्तान हे एकच होतं. खरं तर पंजाबमध्ये सर्कस स्थापन करण्याचं कारण की पंजाबची माणसं तगडी, कारण आपला महाराष्ट्रीयन महाराष्ट्रीयन आपली चार माणसं आणि पंजाबचा एक बलदंड माणूस, म्हणजे रस्सी ओढणे, तंबू लावणे, या म्हणून माझ्या वडिलांनी आणि काकांनी निर्णय घेतला की आपण सर्कस काढायची तर ती पाकिस्तानमध्येच.
हं. अच्छा. हं. अच्छा. हं.
मॅडम कसं झालं की थोड्याशा भांडवलातच ही सर्कस सुरुवातीला माकडा बोकडांची सुरू केली, पण कसं भांड भांडवलाअभावी ती सर्कस मोडली मॅडम.
हं. हं. हं, हं.
पण या दोघा बंधूंनी जिद्द सोडली नाही, पुन्हा प्रयत्न केला, दुसरी सर्कस काढली.
हं.
हवा लहरी हवामानामुळे तीही सर्कस मोडली.
हं, हं.
तरीसुद्धा यांनी प्रयत्न सोडले नाहीत. माझी आजी गावावर एकट्याच होत्या. दोन वर्ष माझ्या काकांचा आणि वडिलांचा अजिबात पत्ता नव्हता.
हं.
माझ्या आजी सर्कसमधून येणाऱ्या प्रत्येक कलाकाराला विचारायच्या की माझी मुलं कुठं दिसली का हो?
हं.
कारण सर्कसची कामं ही जीवघेणी मॅडम.
बरोबर आहे.
कुठल्या वेळी कधी म्हणजे सर्कसच्या रिंगमध्ये गेलेला माणूस सही सलामत बाहेर येईलच याची शाश्वती नसते.
हो, आणि आपण असंही म्हणू शकतो की हे विंचवावरचंच बिऱ्हाड आहे.
आणि हो हो.
हं.
आणि इतकं म्हणजे हे की जीवावरच्या सगळ्या सर्कशी. आणि मॅडम सर्कस म्हणजे म्हणजे जादू नाही, सर्कस म्हणजे सत्यच आहे.
हं. हं.
सर्कसमध्ये ते करावंच लागतं.
हं.
अशा याच्यामध्ये की माझी मुलं आहेत की नाही अशा विवंचनेत माझी आजी असायची.
हं.
दरम्यान एक म्हैसाळचा धुमाळ नावाचा माणूस सर्कसमधून आला.
बरं.
आजीने त्याची भेट घेतली. का रे बाबा, माझी मुलं तिथं कुठं तुला दिसली का?
हं.
त्यांनी सांगितलं, रखमा मावशी तुमची मुलं पाकिस्तानात आहेत आणि तिथं काहीतरी सर्कस काढण्याच्या विचारात आहेत.
हं. हं.
तर बाबा मी तुला गाडी खर्च देतो. माझी आजी अशिक्षित होते मॅडम.
हं.
तर तू मला तिथंवर पोचवशील का? हो, मग आता माझी सुट्टी संपली की मी जाणारच आहे, मी तुम्हाला सोबत घेऊन जाईन.
हं. हं.
आणि माझी आजी त्या माणसाच्या सोबत तिथं पोचली.
हं.
आईला बघताच दोन्ही लेकरांनी हंबरडा फोडला, आई ग.
हं,
कडकडून काकाने आणि माझ्या वडिलांनी माझ्या आजीला मिठी मारली. माझे काका मोठे होते. आजीने प्रश्न काकांना केला, का रे या धाक माझे वडील धाकटे, का रे याचं लग्न नाही करायचं का? त्यावेळी माझ्या वडिलांचं वय होतं मॅडम अडतीस वर्षाचं.
अच्छा.
त्यावेळी माझ्या वडिलांनी सांगितलं, मॅडम, आई ही सर्कस मोडली तर मी संन्यास घेईन. देव सत्याला घाबरतो. सर्कस वाढली चढली, एवढी मोठी झाली, भारतातच नव्हे, आशियात नव्हे, तर आता जगातली सगळ्यात जुनी सर्कस म्हणून ग्रेट बॉम्बे सर्कसचा नाव लौकिक आहे. सुवर्ण काळात आम्ही सोळा हत्तीची दावण बांधली.
अच्छा.
तीस अरबी घोडे, दहा वाघ, दहा सिंह, चार अस्वल, सगळी आफ्रिकन जनावरं, पान हत्ती, गोरिला माकड, चिपांजी माकड, समुद्र सिंह अशी आफ्रिकन जनावरं होती. साडेतीन एक एकर जागा लागायची तंबू लागायला.
अच्छा.
सहाशे पन्नास माणसांचा स्टाफ असायचा. मुंबईला सर्कस त्यावेळी लागली तर तंबूचा शो जसं एखाद्या राजवाड्यात आपण जातो त्या पद्धतीनं तंबू सजवला जायचा.
अच्छा.
त्यावेळी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली मॅडम तुम्हाला सांगतो, चार खेळ व्हायचे मुंबईला आणि त्या काळात एक एक खेळ पन्नास हजार रुपयाचा व्हायचा मॅडम.
अरे वा.
एवढं इन्कम व्हायचं. आता कसं तरी काहीतरी कसरती करून नाव जपण्यासाठी आम्ही अजूनसुद्धा सर्कस सुरू करतोय.
अच्छा.
फक्त मॅनेजरना आम्ही एवढंच विचारतो, क्या कितना घाटा हुआ है, कारण नफा नाहीच मॅडम.
अच्छा.
आता साठ सत्तर माणसांचा स्टाफ आहे, मर्यादित तंबू आहे, थोडी अर्धा कसरतीची कामं असतात, जोकरची काही असतात, तीच करून कसं तरी नाव तेवढं टिकवण्यासाठी अजूनसुद्धा आम्ही सर्कस जिवंत ठेवली मॅडम.
बरोबर आहे.
सांगलीला सर्कस आल्यानंतर वसंतदादा आवर्जून सर्कसला यायचे. भाऊराव, ही तुमची सर्कस नाही, ही सर्कस माझी आहे, माझ्या सांगली जिल्ह्याची सर्कस आहे. ही एक मला आठवण चांगली आहे. त्यावेळी मी लहान होतो मॅडम, पण या गोष्टी मी ऐकायच्या.
खरं म्हणजे मनोरंजनाचं एक साधनच म्हणायला काही हरकत नाही सर्कस, आणि आता ते लुप्त पावत आहे.
हो मॅडम.
ही पण एक शोकांतिकाच आहे खरं पाहिलं तर.
हो हो.
सर, सांगली आकाशवाणीवर सुद्धा आपण संध्याछाया या कार्यक्रमात नाट्यसेवा दिलेली आहे गावाकडच्या गोष्टी या नावाने, तर सर तो अनुभव कसा होता?
हो. खरं तर सांगायचं म्हणजे सांगली आकाशवाणीच्या हॅलो आपकी पसंत या कार्यक्रमात एकदा मला माझा चुकून फोन लागला.
हां अच्छा.
म्हणजे माझा फोन लागल्यानंतर मॅडम तुम्हाला सांगतो, मला लॉटरी लागल्याचा आनंद झाला. मी कॉईन बॉक्सवरून फोन करत होतो.
अच्छा.
आणि त्यावेळी वामन काळे सरांनी मला बोलण्याची संधी दिली मॅडम. मी चौदा मिनटं बोलत होतो आणि वामन काळे साहेबांनी हां बोला हां बोला एवढंच म्हणायचे.
आणि त्यानंतर मी माझ्या पसंतीचं गाणं सांगितलं आणि नंतर एकदा आकाशवाणीला फोन केला.
हं. हं.
वामन काळे सरांनीच तो फोन उचलला आणि मला आकाशवाणी बघायची आहे, मी येऊ का?
हं. हं.
या म्हटले.
हं.
घेऊन आले आणि त्यांनी माझी ओळख संजय पाटील साहेबांशी करून दिली.
हं. हं.
आणि संजय पाटील साहेबांनी पहिली म्हणजे माझा सांगली आकाशवाणीचा पहिला प्रसारित झालेला कार्यक्रम माझी नाट्यसेवा.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर यांच्याच मार्गदर्शनाखाली मी काही गावाकडच्या गोष्टीसुद्धा सांगितल्या.
हं. हं, हं.
त्याच्यानंतर विक्रांत मंडपे सरांच्या सोबत मी संध्याच्या या या कार्यक्रमात सहभागी झालो.
हं. बरं. सर, आज आपण इथे आलात आणि आपला पूर्ण जीवन प्रवास आमच्यासमोर अगदी त्याचं दर्शन घडवलं असं म्हटलं तरी काही हरकत नाही. वेगवेगळ्या विषयांवर आज आपण बोललो, त्यासाठी आकाशवाणीच्या सांगली परिवारातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार मॅडम.